महाराष्ट्र साहित्य परिषद अहमदनगर शाखेच्या वतीनं स्वर्गीय आमदार राजीव राजळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांचं वितरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभ हस्ते कोहिनूर मंगल कार्यालय येथे संपन्न झाले. यावेळी संस्कृती प्रकाशनच्या सुनीता राजे पवार, आमदार सत्यजित तांबे, आमदार मोनिका राजळे, सुरेश पाटील, जयंत येलुलकर, अविनाश घुले, किशोर मरकड आदी उपस्थित होते. ज्येष्ठ कादंबरीकार सुरेश पाटील यांनी राज्यस्तरीय साहित्याचा साधना पुरस्कार देण्यात आला, तर ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य खासेराव शितोळे, प्राध्यापिका मेधाताई काळे, चंद्रकांत पालवे यांना राज्यस्तरीय साहित्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बाळासाहेब लबडे, विलास शेळके, अशोक निंबेकर, मनोहर इनामदार, अशोक निंबाळकर, भूपाली निसळ, भास्कर बंगाळे, लक्ष्मण देवटे, माधुरी मरकड, सुनील गोसावी, अविनाश घुले, विनोद शिंदे, आशिष निनगुणकर, प्रकाशक बाळासाहेब धोंगडे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. मान्यवरांनी समाजात साहित्य संस्कृती रुजवण्याचं आवाहन केलं.
राजभाऊ आर्किटेक्ट होते उत्तम. हिवरे बाजार पंचायतीचं पहिलं डिझाईन किशोर, त्यावेळी राजभाऊ कुठे राजकारणात नव्हते. राजाभाऊ मला किशोरचा फोन आला की भाऊ आम्ही दोघं येतोय, आणि पहिलं आमचं डिझाईन राजाभाऊनी करून दिलं. आणि अनेक वेगळ्या वेगवेगळ्या कार्यक्रमात ज्यावेळी असायचो आम्ही, स्वर्गीय दादा पाटील राजळे यांच्या स्मृती व्याख्यानमालेची सुरुवात असेल किंवा ज्यावेळेस सेवा सदन आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचं निवासस्थान, आणि मी मुंबईला गेलो का आमचं निवासाचं स्थान तेच आश्रयस्थान असायचं. आणि अनेक वेळा राजभाऊ ज्यावेळी यायचे, कधी रात्री दोन वाजले, तीन वाजले, पहाटे चार, राजाभाऊंच्या हातात पुस्तक दिसायचं. राजा भाऊंकडे एवढी मोठी पिशवी गाडीमध्येच असायची आणि एक पुस्तक वाचायचं नाही. जशी आवड मूड बदलल तसं एक एक पुस्तक. मग तो एक वेगळं रात्री उठून बसायचो आम्ही की राजभाऊ तुम्ही एवढा वेळ नाही, म्हणजे मला एवढं वाचल्याशिवाय निवांत झोपच येत. म्हणजे साहित्याच्या बाबतीत आणि खूप मोठं पर्यावरणाचं जे आंदोलन नगर जिल्ह्यात झालं, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी दंडकारण्य अभियान, त्या अभियानासाठी पहिलं पुस्तक राजाभाऊंनी दिलं होतं आणि ते वाचा म्हणाले. आणि ते वाचून ते मला सत्यजित नाव काय होतं त्या पुस्तकाचं, झाडं लावणारा म्हणतो ते इंग्रजीत वेगळं, साऊथ आफ्रिकन साऊथ आफ्रिकन एक लेख झाडं लावणारा माणूस, आणि ते राजाभाऊनी आणलं आणि ते आजोबांना दिलं की हे पुस्तक वाचा, आणि त्यातून जे प्रेरणा मिळाली ती दंडकारण्य अभियान, म्हणजे बियाणं गोळा करायचं आणि सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे गावोगाव येतात आणि आज संगमनेरमध्ये अनेक टेकड्या त्यातून हिरव्यागार झालेल्या आहे. म्हणजे पुस्तक वाचणारा वेड लागणारा माणूस म्हणजे राजाभाऊ. आपल्याला आठवत असेल की राजाभाऊ आमदार झाले होते आणि पहिलं बजेट आलं होतं आणि त्या बजेटवर राजाभाऊंनी भाषण केलं आणि भाषणानंतर आदरणीय शरद पवार साहेबांनी फोन केला आणि राजाभाऊंचा अभिनंदन केलं. म्हणजे पवार साहेबांनी ते ऐकायचं बजेटच्या क्लिप सगळ्या त्यांच्याकडे आले ते स्क्रिप्ट, आणि फोन करून सांगितलं, अरे राजू खूप सुंदर भाषण तू केलं. याचबरोबर किशोरनी जे सांगितलं की ज्यावेळेस राजाभाऊंचा आणि दलाई लामांची भेट ज्यावेळेस झाली त्यावेळेस ती राजाभाऊंची प्रतिक्रिया होती की माझ्या आईशी संवाद केल्याचा भास मला त्या ठिकाणी हिमालयात झाला.
राजूभाऊ यांच्या नावाने हा कार्यक्रम किशोरभाऊंनी घेतला आणि आम्हाला जेव्हा त्याचा निरोप दिला तेव्हा खरंच एक मनामध्ये आनंद झाला की राजीव राजळेंच्या नावाने कला, क्रीडा, साहित्य सगळ्या क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काम आजही राजूभाऊ गेल्यानंतर आपण सर्वजण करतो आहे. खरं तर आमच्या परिवाराला तसं लिखाणाची, वाचनाची ही जुनी परंपरा आहे आणि आमचे आजोबा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी देखील त्यांचे दोन आत्मचरित्र अमृत गाथा आणि अमृत मंथन हे लिहिले. आमच्या आईला, आमच्या मामांना, आमच्या वडिलांना, इकडे देखील मी पाहिलं यशवंतराव गडाख साहेब असतील, गडाख साहेबांना, अनेक लोकांना लिहिण्याची आणि वाचण्याची फार मोठी आवड आणि परंपरा आहे आणि ती साहजिकच राजूभाऊमध्ये देखील तशीच्या तशी आली. आणि तो थोडासा उच्च शिक्षित असल्यामुळे, जग बघितलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्याचे दृष्टिकोन आले. म्हणजे साहित्य म्हणजे फक्त कादंबरी किंवा साहित्य म्हणजे फक्त गोष्टी किंवा साहित्याचा एकच प्रकारापुरता तो मर्यादित राहिला नाही, तर वेगवेगळ्या प्रकाराचं साहित्य वाचण्याची आवड राजूभाऊमध्ये होती. आणि मग देशातल्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे कधी न ऐकलेले नावं असतील अशा लेखकांचे नावं देखील तो त्या ठिकाणी वाचायचा आणि आवडीने. म्हणजे आपण तरी आजकाल काय करतो की जे पुस्तक प्रसिद्ध आहे किंवा जो सिनेमा प्रसिद्ध झालेला आहे किंवा जे गाणं किंवा जो गायक प्रसिद्ध आहे त्याचंच ऐकण्याची आपल्याला सवय असते. मात्र राजूभाऊंचा स्वभाव असा होता की त्याच्या पलीकडे जाऊन तो अभ्यास करायचा, काहीतरी वाचायचा आणि त्याच्यातून काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करायचा आणि ते जगापुढं आणण्याचा प्रयत्न, मग ते बुक फेस्टिवलच्या माध्यमातून कार्यक्रम असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला जे अनुभव आलेला आहे तो अनुभव जगापुढं नेण्याचा प्रयत्न राजूभाऊ सातत्याने करायचा. आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांमध्ये ती एक परंपरा आली आणि त्याच परंपरेतून मी देखील थोडं लिहिला लिहायला वाचायला शिकलो.
या समाजाला, या महाराष्ट्राला, देशाला दिशा देणारे महान लोक या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. पण ते जरी आज आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे विचार हे आज आपल्यामध्ये आहेत. आणि म्हणून त्याच विचारधारेनं आज किशोर भाऊने देखील स्वर्गवासी राजूभाऊंच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला. जसं आता येवलकर साहेबांनी सांगितलं की स्वर्गवासीय विलासराव देशमुख साहेब या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते, सरकारमध्ये काँग्रेसचे आमदार म्हणून राजूभाऊ देखील त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये होते. पण तिथल्या बाबतीमध्ये देखील भूमिका मांडत असताना, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या बाबतीमध्ये भूमिका मांडत असताना त्यांनी कधी विचार केला नाही की आपण सरकारमध्ये काय आहोत, सरकारचे काय, सरकारमधले आमदार आहोत. पण फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचा प्रश्न त्या सभागृहामध्ये उपस्थित करायचा आणि त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करून त्याला कुठेतरी आपण न्याय देण्याची भूमिकाही राजूभाऊंनी सातत्याने घेतलेली आहे. आणि म्हणून त्यांचं एक वैचारिक भाषण त्या सभागृहामध्ये देखील पाहिलं, पाथर्डी तालुक्यातल्या जनतेने पाहिलं. आणि म्हणून हा एक वेगळा विचाराचा मनुष्य, एक उच्च विद्या विभूषित असणारा मनुष्य ह्या राजकारणामध्ये येऊन कुठेतरी समाजाला दिशा देण्याचं काम राजूभाऊंनी देखील समाजामध्ये केलं. आणि मग त्यांच्याबरोबर जोडलेली अनेक साहित्य क्षेत्रामधली माणसं, मग पांडुळे साहेब असतील, किशोर भाऊ असतील, येलुकर साहेब, तुम्ही देखील तुमचा अनुभव सांगितला, तात्याने देखील काही उदाहरणं हे स्वर्गवासीय गुल्यांनाच्या बाबतीमध्ये दिले. पण असे अनेक लोक हे त्यांच्याशी जोडली गेली होती. आणि माणसं कशातून जोडत असतात, हे कामाच्या माध्यमातून माणसं भेटत असतात एकमेकाला. कुठलंही काम कुठल्या अधिकाऱ्यापाशी असेल, कुठल्याही राजकीय माणसापाशी असेल, कुठल्याही एखाद्या व्यक्तीपाशी असेल, पण ते माणसं जोडण्याचं कारण एकच असतं, कुठेतरी ते माणूस वैचारिक पातळीचा मनुष्य असला पाहिजे, कुठेतरी विचारवंत मनुष्य असला पाहिजे. आणि म्हणून राजूभाऊनी माणसं कधी जोडली, कारण राजूभाऊ एक विचारवंत मनुष्य होता. आणि म्हणून अशा विचारवंताच्या नावानं देखील पुरस्कार हा किशोर भाऊच्या मनामध्ये प्रेरणा आली की आपण देखील तो सातत्याने सुरू ठेवला पाहिजे.
एक सात आठ महिन्यापासून किशोर भाऊंनी सुचवली, परंतु कार्यक्रम घ्यावा की नाही घ्यावा, त्याचबरोबर कशासाठी घेतला पाहिजे आणि कार्यक्रम ठरल्यानंतर पोपटरावजी पवार साहेब असेल, सुनीताई असतील किंवा व्यासपीठावरचे सर्वच यांच्या थोड्याशा वेळा जुळून यायला, कारण पुरस्कार जाहीर करून बरेच दिवस झाले, जवळपास एकवीस पुरस्कार विविध क्षेत्रामध्ये, कथा, कादंबरी, कविता, सांस्कृतिक, साहित्यिक क्षेत्रामध्ये ज्यांनी भरपूर असं योगदान या महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे, संत वाङ्मय असेल, आणि म्हणून ही सर्व पुरस्कार्थी मंडळींना पुरस्कार जाहीर झाल्यानंतर थोडासा विलंब झाला आहे. आमच्या तारखा एकमेकांच्या काही जुळून येत नव्हत्या. सगळ्यांच्या मागे लोकसभाची निवडणूक असेल, आता पोपटराव पवार साहेबांचा सगळ्यात जास्त व्यस्त कार्यक्रम असतो आणि आग्रह असायचा किशोर भाऊंचा की पोपटराव पवार साहेब आणि सुनीता राजे असावा. एक दोन हजार बारा साली बुक फेस्टच्या निमित्ताने खरं तर सर्व साहित्य क्षेत्रातील मंडळी म्हणजे राजीवजी राजळे साहेबांना माहीत होती आणि हा कार्यक्रम घेत असताना अनेक प्रकाशनं असतील, त्यांचे प्रमुख असतील, साहित्य क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, यांचा आणि आमच्या परिवाराचा संबंध आला. दोन हजार बारा साली शब्दगंध साहित्य रामदासी साहेब आहेत, त्यावेळेस आर आर पाटील साहेब त्याचे उद्घाटक होते आणि एक चांगला कार्यक्रम या शहरामध्ये संग्रामभाई असेल त्यावेळेचे सर्वच राजकीय आणि सामाजिक साहित्यात काम करणाऱ्या मंडळींनी त्यामध्ये खूप मोठं सहकार्य केलं, योगदान दिलं. अतिशय यशस्वी असा हे तीन दिवसाचा मला वाटतं कार्यक्रम त्यावेळी झालेला होता. आणि त्याच काळामध्ये बुक फेस्ट सुद्धा या शहरामध्ये पहिल्यांदाच न भूतो न भविष्य असं तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून झालं. आणि एक वाचन संस्कृती जपावी, जोपासली जावी आणि ती पुढे कायम भविष्यात राहावी हा खरं तर राजूजी राजळेंचा दृष्टिकोन होता. आणि एक चांगला यशस्वी पाच दिवसाची एक साहित्याची मांदियाळी या शहरामध्ये निर्माण झाली. खरं तर शेवगाव पातळीमध्ये काम करत असताना त्या भागातील आमदार म्हणून अनेक सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रम घेतले. तर पाच डिसेंबरला आमच्याकडे सांस्कृतिक महोत्सव असायचा, कवी संमेलन असायचं, रामदासजी फुटाणे असतील, अनेक मान्यवर मंडळी या क्षेत्रातील त्यावेळेस यायची. परंतु जेव्हा नगर शहरामध्ये संगीत मैफिल हा कार्यक्रम असायचा किंवा बुक फेस्ट घ्यायची संकल्पना जेव्हा मांडली त्यावेळेस आम्ही म्हणायचो की नाही नाही, हे आपल्या नगर शहरात किंवा नगर जिल्ह्यात यशस्वी होणार नाही. साहित्य आणि त्यातही आपण जर सुगम संगीत किंवा भावगीत असे कार्यक्रम म्हटलं तर लोकांची टेस्ट एक वेगळी असते. ते म्हणायचे की माझी आवड आहे, मला आवडतं, मग दोन माणसं जरी समोर बसलेली असेल तरी मग मी माझ्या आनंदासाठी हा कार्यक्रम घेईल. आणि म्हणून पाच वर्ष सलग आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील संगीत क्षेत्रातील मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिली आणि संपूर्ण नगरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
सगळेच अध्यक्ष, कार्याध्यक्ष सर्वच जण आमचे म्हणजे कितीतरी वय झाले. आज आज वय जर सर्वात आमच्यातला तरुण असेल तर चंद्रकांत पालवे, आदरणीय खोसे सर, ही जी मंडळी आहेत ही आज जे काम करताना दिसतात त्यांचे वयाचं भान न ठेवतात काम करतात आणि मला जी उभारी गेली दहा वर्षापासून देतात. तर मी प्रेरणास्थान या सर्वांना समजतो. माझे जे सर्व माझ्यावर काम करणारे जे सदस्य आहेत या नात्याने काही गुरु म्हणून आणि काही भाऊ म्हणून मला नेहमीच पाठिंबा देतात, म्हणून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथे करू शकलो. जोशी सरांनी याची कल्पना आपल्याला दिलीच आहे. खरं म्हणजे आपण ज्यांच्या नावाने आज पुरस्कार देतो त्यांच्याविषयी थोडीशी कल्पना सगळ्यांना असणं थोडं गरजेचं आहे. म्हणून मी लेखकांसाठी सांगतो, आमच्या नगरचे जे आहेत त्यांना सर्वांना कल्पना आहे. आपण जो फोटो इथं पाहत आहे ते राजीव राजळे हे सर्वांना परिचित आहेत. आमचे ज्येष्ठ गझल गायक पवन नाईक इथं आले आहेत, ते आमचे चांगले मित्र आहेत आणि राजभवनचे पण चांगले मित्र आहेत. त्या कुटुंबाचा गेली पंधरा ते वीस वर्षाचा माझा संबंध आहे. राजीव राजळेंचं निधन हे वयाच्या सत्तेचाळीस वर्षी झालं. माणूस हा फक्त समाजकारणी आणि राजकारणी नव्हता, तर त्याच्या वेगळापणा हा सातत्याने आम्हाला दिसत होता. साहित्य, संस्कृती, शिक्षण, बी आर्किटेक्चर असलेलं पुण्यातून शिक्षण घेऊन नगरमध्ये आले आणि राजकारणात रमल्यानंतर साहित्यात रमले. आज ताईंना आठवत असेल दोन हजार बाराला मी शरद पवार बुक फेअर घेतलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ आज आमचे पंच्याहत्तर लाख पुस्तकांची विक्री झाली. अशी विक्री आजपर्यंत कोणत्याही साहित्य संमेलनात झाली नाही. याचं सगळं श्रेय राजाभाऊंना जातं.
मी ज्यावेळी माझ्या प्रकाशनामार्फत दोन हजार आठला आर आर पाटलांचं सहृदय योद्धा नावाचं पुस्तक केलं. त्यावेळी प्रचंड गर्दी, म्हणजे सभागृह सगळं गच्च भरलेलं, बाहेर स्क्रीन लावलेला, जंगली महाराज रोड पहिल्यांदा बंद करण्यात आला, हे सगळं झालं होतं. आणि मला सतत पंधरा दिवस फोन येत होते, महापौर असतील, आमदार असतील किंवा अन्य कोणी त्या त्यांच्यातले की पी ए वगैरे कोणीतरी फोन करायचे की आमचे साहेब येणार आहेत. मला प्रश्न पडायचा की या सगळ्यांना मी व्यासपीठ कुठून देऊ, कारण जर स्टेजवर साहित्यिक मंडळी असतील, चंद्रशेखर धर्माधिकारी, इंद्रजित भालेराव वगैरे वगैरे, तर मी या सगळ्या लोकांना कुठं बसवायचं. पण माणसं किती हुशार असतात, किती निर्मळ आणि निरागस असतात. मला कार्यक्रमाच्या आधी एक तास आबांनी फोन केला, बालगंधर्वाच्या मागून तिसऱ्या रांगेतल्या तीन खुर्च्या शिल्लक ठेवा. आबा स्वतः मागच्या रांगेमध्ये बसले आणि स्टेजवर एकही व्यक्ती आली नाही. त्यावेळी आबा उपमुख्यमंत्री. तर हा जो काही सगळा भाग असतो, राजकीय लोकांनी साहित्यिकांना हात देणं, कारण आत्तापर्यंत आपला इतिहासच तो सांगतो की राजकीय म्हणजे राजा महाराजांनी सुद्धा कलाकारांना हाताशी धरले, मग ते राजकवी असतील, ते राजगायक असतील, चित्रकला करणारे असतील, ह्या सगळ्यांना त्यांनीच हात दिलाय. साहित्य परिषदेची जी टिळक रोडची इमारत आहे ती पंतप्रतिनिधी औंचे त्यांच्याकडे आमची त्यावेळी काही दवा पोद्दार वगैरे मंडळी गेली आणि त्यांनी त्यांना सांगितलं की आम्हाला एक छोटासा तुकडा हवा आहे जमिनीचा आणि तो तुमच्या इथं दिसतोय आम्हाला, तर तुम्ही आम्हाला तो भाडेपट्ट्यावर द्यावा, अल्प भाड्यामध्ये. एक रुपया भाड्यावर नव्याण्णव वर्षाचा करार करून आमची मंडळी आधीच त्यांच्याकडे गेलेली होती की हा आम्हाला द्या म्हणून. पण पंतप्रतिनिधी असं म्हणाले, नव्याण्णव वर्षानंतर तुमची इमारत खरेदी करण्याची किंवा जागा खरेदी करण्याची साहित्यिकांची ऐपत असणार आहे का, ह्याची तुम्ही मला गॅरंटी देऊ शकता का? त्यांनी पंतप्रतिनिधींनी नव्याण्णवच्या पुढे नऊ आकडा लिहिला आणि तो करार नऊशे नव्याण्णव वर्षाचा झाला.
शिल्पा रसाळ, प्राध्यापक रवींद्र देवढे यांनी सूत्रसंचालन केलं. दशरथ खोसे यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.